गजेंद्र देवडा राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. वित्त विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत मंजूर. नवीन आयकर विधेयकावर पावसाळी अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसला संसदेची मंजुरी. MAHARASHTRA विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं उत्तर. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी नेमलेल्या समितीनं अहवाल दिल्यावर त्यानुसार कारवाई करण्याचं आश्वासन. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी अटक केलेल्या प्रशांत कोरटकर याला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आणि मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि पोर्तुगालचा नुनो बोर्जेस यांची जोडी उपांत्यपूर्व फेरीत दाखल. लोकसभेत आज वित्त विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर झालं. दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी केंद्र सरकारच्या आर्थिक प्रस्तावांची अंमलबजावणी करणं हा या विधेयकाचा उद्देश आहे. विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या की हे विधेयक करदात्यांना सन्मानित करण्यासाठी आणि व्यवसाय सुलभतेसाठी कर सवलत देणार आहे. नवीन आयकर विधेयकावर पावसाळी अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता असल्याचं सीतारामन यांनी सांगितलं. लोकसभेत आज बॉयलर विधेयक दोन हजार चोवीस हेही मंजूर झालं. बॉयलरचे नियमन, स्टीम बॉयलरच्या स्फोटापासून जीवित आणि मालमत्तेची सुरक्षा सुनिश्चित करण्याची तरतूद या विधेयकात आहे. राज्यसभेने याआधीच हे विधेयक मंजूर केलं आहे. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस आज राज्यसभेत मंजूर झालं. लोकसभेत मागच्या वर्षीच डिसेंबरमध्ये हे विधेयक मंजूर झालं होतं. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण तसंच राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाची कार्यक्षमता अधिक वाढवण्याच्या हेतूनं सरकारनं हे सुधारणा विधेयक संसदेत मांडलं होतं. नव्या सुधारणांतर्गत दोन्ही प्राधिकरणांना राष्ट्रीय कार्यकारी समिती आणि राज्य कार्यकारी समितीऐवजी राष्ट्रीय आणि राज्य स्तरावर आपत्ती व्यवस्थापन योजना तयार करण्याचे अधिकार दिले गेले आहेत. यासोबतच राज्य सरकारांना राज्याची राजधानी आणि महानगरपालिका असलेल्या शहरांसाठी स्वतंत्र शहरी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण स्थापन करण्याचा अधिकारही दिला गेला आहे. आपत्कालीन घटनांची व्याप्ती आणि प्रमाण बदललं असल्यानं त्यावरचा आपला प्रतिसाद बदलणं काळाची गरज असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या विधेयकावरच्या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. CONGRESSसह विविध पक्षाच्या सदस्यांनी या विधेयकावरच्या चर्चेत सहभाग घेतला. या विधेयकात पीएम केअर्स फंडाचा तपशील किंवा त्याचा वापर कसा केला याचा उल्लेख नसल्याची टीका CONGRESSचे नीरज डांगी यांनी यावेळी केली. हे विधेयक अधिक छाननीसाठी संयुक्त संसदीय समितीकडे पाठवावं अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संतोषकुमार पी यांनी केली.
MAHARASHTRA विधानसभेत आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला उत्तर दिलं. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांविरोधात अपशब्द वापरणाऱ्या कोरटकर याच्या विरोधात कठोर कारवाई करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूनंतर झालेल्या शवविच्छेदन अहवालात विसंगती आहे. व्हिसेरा आणि बाह्य अहवाल वेगळा आहे. त्यामुळे या प्रकरणासाठी नेमलेल्या समितीनं अहवाल दिल्यावर त्यानुसार कारवाई करू. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांनाही सोडलं जाणार नाही, असं ते म्हणाले. राज्यात हुक्का पार्लरचं वाढतं प्रस्थ रोखण्यासाठी या संदर्भातल्या कायद्यात सुधारणा करण्याची घोषणा त्यांनी केली. हा गुन्हा दखलपात्र केला जाणार असल्याचं ते म्हणाले. विधान परिषदेतही आज अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा सुरू झाली. राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अतिशय गंभीर असल्याचा आरोप करत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या चर्चेला सुरुवात केली. सरकारची कारवाईची मानसिकता नसल्यानं गुन्हेगारांना अभय मिळू लागलं आहे, असं ते म्हणाले. सत्ताधारी पक्षाच्या विरोधात बोललं की कारवाई केली जाते, मात्र महामानवांचा अपमान केल्यावर तत्परतेनं कारवाई होत नाही. अनेक प्रकरणात बुलडोजर लावून मालमत्तेचं नुकसान केलं जाते. यामुळे राज्याची प्रतिमा मलिन होते. हास्य कलाकार कुणाल कामरा यांनी काहीही चुकीचं वक्तव्य केलेलं नाही. त्यांच्या स्टुडिओची तोडफोड करणाऱ्यांकडून नुकसान भरपाई वसूल करायला पाहिजे, असं दानवे म्हणाले. राज्यघटनेचं अधिष्ठान लाभल्यामुळे संसदीय लोकशाही अधिक भक्कम झाली आहे, असं प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी आज केलं. भारताच्या राज्यघटनेची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या विषयावर ते सभागृहात बोलत होते. राज्यघटनेच्या आधारे प्रगतीचा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. स्वातंत्र्य, बंधुता, समता ही मूल्य लोकशाहीत महत्वाची असून आपली लोकशाही जगासाठी प्रेरणादायी ठरत आहे, असं त्यांनी नमूद केलं. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी या चर्चेदरम्यान आपले विचार मांडले. त्या म्हणाल्या,
I T ॲक्टचा दुरुपयोग करून बरेच लोक महिलांना ट्रोल करतात, अश्लील मेसेजेस पाठवतात. त्यानुसार कायद्याच्यामध्ये सुद्धा काही फरक केला जावा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्व जाती धर्माच्या महिलांना घटस्फोट, मुलांचा मालकी हक्क, त्याचबरोबर संपत्तीमध्ये वाटा, वारसा कायदा याच्यामध्ये समान अधिकार मिळण्यासाठी समान नागरी कायदा, जेंडर इक्वॅलिटी, स्त्री पुरुष समानतेच्या भूमिकेतून समान नागरी कायदा आणण्याचा प्रयत्न करावा, अशा प्रकारचं सुद्धा आवाहन मी सरकारला केलेलं आहे.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या तीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा एकशे वीसवा भाग असेल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याचा आरोप असलेल्या प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणातून अटक केली आहे. कोरटकर याने चोवीस फेब्रुवारी रोजी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना फोनद्वारे धमकी दिली होती. त्या दिवसापासून कोरटकर हा फरार होता. कोरटकरला आज कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी पोलिसांनी सात दिवसांची कोठडी देण्याची विनंती केली, मात्र न्यायालयानं कोरटकर याला अठ्ठावीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत भारताच्या युकी भांबरी आणि पोर्तुगालच्या नुनो बोर्जेस यांच्या जोडीनं पुरुष दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. त्यांनी चेकियाच्या ॲडम पावलासेक आणि युनायटेड किंगडमच्या जेमी मरे या जोडीचा सात सहा सहा दोन असा पराभव केला. त्यांचा उपांत्यपूर्व फेरीचा सामना उद्या युनायटेड किंगडमच्या लॉयड ग्लासपूल आणि जुलियन कॅश यांच्याशी होईल. I P L twenty cricket स्पर्धेच्या साखळी फेरीत आज अहमदाबाद इथं गुजरात टायटन्स आणि पंजाब किंग्स यांच्यात सामना सुरू आहे. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा पंजाब किंग्सच्या आठ षटकात दोन बाद चौऱ्याण्णव धावा झाल्या होत्या. केंद्र सरकारच्या एकात्मता साधणाऱ्या धोरणांमुळे जम्मू आणि काश्मीरमधून फुटीरतावादी चळवळींचा प्रभाव संपुष्टात आला असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमांवरच्या आपल्या संदेशात म्हटलं आहे. हुरियतशी संबंधित दोन संघटनांनी फुटीरतावादाशी असलेले आपले सर्व संबंध तोडण्याचा निर्णय जाहीर केल्याची माहिती त्यांनी या संदेशातून दिली आणि या निर्णयाचं स्वागतही केलं. छत्तीसगडमध्ये दंतेवाडा आणि बिजापूर जिल्ह्यांच्या सीमावर्ती भागात आज सुरक्षा दलांसोबत झालेल्या चकमकीत तीन माओवादी ठार झाले. यापैकी एक जण दंडकारण्य विशेष विभागीय समितीचा सदस्य म्हणून कार्यरत होता. सुरक्षा दलाला मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई केल्याचं दंतेवाडाचे पोलीस अधीक्षक गौरव राय यांनी सांगितलं. भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर देश बनवण्याच्या प्रक्रियेत अल्पसंख्याक समुदायाचं योगदान महत्त्वाचं असणार आहे, असं केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत झालेल्या राज्य अल्पसंख्याक आयोगाच्या परिषदेत बोलत होते. बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारनं आज जागतिक दृकश्राव्य आणि मनोरंजन परिषद वेव्स दोन हजार पंचवीससाठी शुभेच्छा दिल्या. ही परिषद एक ते चार मे दरम्यान MUMBAI त होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्याचे सुपुत्र हवालदार रामदास साहेबराव बडे आज जम्मू काश्मीरमध्ये तंगधर जिल्ह्यात कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. त्यांच्या पार्थिवावर संगमनेर तालुक्यातल्या मेंढवण या त्यांच्या मूळ गावी उद्या दुपारी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. हवालदार रामदास बडे हे लष्कराच्या युनिट चौतीस अंतर्गत फील्ड रेजिमेंटमध्ये कार्यरत होते.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. वित्त विधेयक दोन हजार पंचवीस लोकसभेत मंजूर. नवीन आयकर विधेयकावर पावसाळी अधिवेशनात चर्चा होण्याची शक्यता. आपत्ती व्यवस्थापन सुधारणा विधेयक दोन हजार चोवीसला संसदेची मंजुरी. MAHARASHTRA विधानसभेत अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं उत्तर. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यूप्रकरणी नेमलेल्या समितीनं अहवाल दिल्यावर त्यानुसार कारवाई करण्याचं आश्वासन. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी अटक केलेल्या प्रशांत कोरटकर याला अठ्ठावीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आणि मियामी खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारताचा युकी भांबरी आणि पोर्तुगालचा नुनो बोर्जेस यांची जोडी उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.